Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी. आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
माझ्यासारखा एक मेंढपाळ घरातला पोरगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानामुळं आणि या राज्याचा नेता माननीय देवाभाऊंच्या आशीर्वादामुळं जत विधानसभा मतदारसंघामधून जनतेतून आमदार होतो, म्हणून मिरजमध्ये ब्राह्मण समाजाच्या वतीनं माझ्यासारख्या लहानपणी शेळ्या मेंढ्या राखणाऱ्या पोराचा सत्कार होतो, हे माझ्यासाठी अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. कारण आम्ही ब्राह्मण कधीतरी लग्नात बघितलेला आहे, कारण माझ्या गावात ब्राह्मण नाही, माझ्या शेजारच्याही गावामध्ये ब्राह्मण नाही. परंतु आजचा जो कार्यक्रम आहे सांगलीमधला, तो कार्यक्रम महाराष्ट्रासाठी एक दिशा देणार आहे असं माझं मत आहे. कारण ब्राह्मण समाजाच्या वतीनं लोकप्रतिनिधींचा सत्कार झाला, मी कुठं बातमी बघितली नाही आणि झाला असेल तर मला माहीत नाही, पण आज आमचा होतोय, आमच्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. आणि हा सत्कार यासाठी महत्वाचा आहे की महाराष्ट्रामध्ये प्रचंड जातीवाद सुरू आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, पण तसं होत नाही, बोलणारे तसे बोलत नाही. लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडा पाषाण, अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये अनेक नेते मार्गदर्शन करतात. तसं एक मार्गदर्शन मागच्या दहा मिनिटापूर्वी तुम्ही ऐकलं. म्हणे ब्राह्मणाचा द्वेष करू नका आणि द्वेष करताना दात काढत बसायचं आणि टाळ्या वाजवायच्या, हे उद्योग तुम्ही मागच्या दोन वर्षापूर्वी सांगली जिल्ह्यामध्ये बघितलेले आहेत. बघितलेत की नाही?
बघितलेत ना? तरी पण तुम्ही टाळ्या वाजवत होता. जरा विचार करा, नेमकं महाराष्ट्रात काय चाललंय आणि कशा पद्धतीनं चाललंय. महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ब्राह्मणांचा एक वाद जाणून बुजून पेरला जातोय, त्याच्यासाठीच हे एक चांगलं औषध आज मिरजमध्ये होतंय असं माझं मत आहे. कारण मिरज, सांगली आणि तासगाव ही पटवर्धनांची राज्य आहेत, बरोबर की नाही? आणि मी सांगलीमध्ये अकरावी ते ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण घेतलंय. पटवर्धनांनी कुणावरती अन्याय केला हे मी कुठं वाचलं नाही आणि कुणाकडून ऐकलेलं नाही. पटवर्धनांनी कुणावरती अन्याय केला हे आम्ही ऐकलं नाही. माझं गाव आटपाडी तालुक्यातलं आहे, ते पण औंधचे राजे संस्थानिक यांच्या राज्यामध्ये ते होतं. औंधच्या राजाने कुणावरती अन्याय केला याचं पण आमच्या कुणाच्या ऐकिवात नाही. आणि अशा पटवर्धनांच्या भूमीमध्ये सर्व समाजाच्या लोकप्रतिनिधींचा सत्कार होतोय हे आमच्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. दुसरं बाजूला तासगावचं संस्था संस्थान आहे, तिथले राजे माननीय परशुराम पटवर्धन राजे यांनी तासगावमध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, त्यांच्यावरती अन्याय होतोय, त्यांच्याकडे नवीन काहीतरी घडावं म्हणून त्यांनी प्रंश ठाकूर, मुकुंदराव दाभोळकर, वसंतराव आर्वे यांना एकत्र करून एक प्रयोग परिवार स्थापन केला आणि त्यातून द्राक्षेची लागवड हा विषय पुढे आला. अरे द्राक्षेची लागवड कुणी काय नुसत्या ब्राह्मणांनी केली नव्हती, तिथं सगळा शेतकरी होता आणि शेतकऱ्याला जात नसते. आणि मग त्या पटवर्धन राजांनी अरे याचा फायदा काय नुसत्या ब्राह्मणालाच होणार नाही आणि मग मी असं कशाला करू असा विचार त्यांनी कधी केला नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं ब्राह्मण समाजाला टार्गेट केलं जातं, सोशल मीडियामध्ये त्यांच्या विरोधामध्ये बोललं जातं, अरे बोलणारे हे कोण आहेत? या महाराष्ट्रातल्या जातीयवादी संघटना कुणी पोचल्या, पोचणारे कोण आहेत? हे कधी ब्राह्मणांना टार्गेट करतात? ब्राह्मण आणि इतर समाजाचा वाद हा राजकीय दृष्ट्या प्रेरित आहे, हे महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाने लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. हा ज्याला ज्याला एखादा नेता निस्तेज होतो, एखाद्या नेत्याच्या पाठीमागचं लोकमत बाजूला होतं, एखादं संघटन रसातळाला जातं आणि मग ते एक प्रयोग तयार करतात. काय करतात? मी मागच्या पंधरा दिवसापूर्वी रोजगार हमी खात्याचे मंत्री भरत गोगावले सेठना जतला आणलं होतं की महाराष्ट्रातला पहिला रोजगार हमीचा पायलट प्रोजेक्ट जतमध्ये करावा, कारण गरीब लोकांना काम पाहिजे. हा महाराष्ट्रामध्ये सत्ता हमीचा एक रोजगार कार्यक्रम काही नेत्यांचा सुरू आहे आणि त्यांना जेव्हा जेव्हा अडचण येते तेव्हा पहिल्यांदा ते ब्राह्मण समाजाला टार्गेट करतात आणि इतर समाजाची माथी भडकवतात आणि त्याची मतं आपल्या जवळ घेतात आणि पै पाहुण्यांचं राज्य महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित करतात. तर या बाबतीमध्ये बहुजन समाजाला सुद्धा जागरूक होण्याची आवश्यकता आहे.
बाजीराव पेशवेंनी जे काम केलं, मल्हारराव होळकरांना त्यांनी सोबत घेतला. मल्हारराव होळकरांनी बाजीराव पेशवेंना प्रचंड मोठी साथ दिली आणि त्यांनी दिल्लीपर्यंत आपलं साम्राज्य निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जो इतिहास आहे त्याला मराठ्यांचा इतिहास म्हणलं जातं. मराठा इतिहास म्हणजे या मराठी भूमीमध्ये जो कोणी आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत होता तो मराठा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत ज्यांनी काम केलं त्यांना तुम्ही आता बाजूला करू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्यासाठी पालखीमध्ये बसून खाली येऊन स्वतःचा जीव छत्रपती शिवाजी महाराजांच्यासाठी देणारा शिवा काशीदांना तुम्ही काय बाजूला करू शकता का? माझा राजा जोपर्यंत किल्ल्यावरती पोचत नाही आणि तिथं तोफांचा आवाज येत नाही, तो आवाज माझ्या कानावरती पडत नाही, तोपर्यंत पावनखिंड मी सोडणार नाही. अशा बाजी प्रभू देशपांडेंना तुम्ही बाजूला करू शकता का? नाही करू शकत. बाजी प्रभू देशपांड्याचा इतिहास पुढे येत नाही, पण अनाजी पंत कोणतर पात्र पुढे आणायचं, मालिकेमध्ये आणायचं, पिक्चरमध्ये आणायचं. मी नार्वेकर साहेबांना विनंती करतोय की इतिहासाच्या बाबतीमध्ये राज्य सरकारने एक इतिहासकारांची चांगली टीम नेमावी आणि त्यांनी जो सत्य इतिहास आहे तो समोर आणावा आणि मगच त्याचा पिक्चरमध्ये, मगच त्याचा मालिकेमध्ये त्याचा समावेश झाला पाहिजे. याचं कंट्रोल हे आपल्या राज्य सरकारनं ठेवण्याची आवश्यकता आहे असं माझं मत आहे. कारण कुणी पण उठायचं, ज्याला राजकीय परिस्थिती एक काय तर पेरायचं आहे त्यानं मग कुठलं तरी एकच पात्र शोधायचं. अरे संत ज्ञानेश्वर, परशुराम, शंकराचार्य, अरे जेव्हा या देशामध्ये नास्तिकता प्रचंड वाढली होती तेव्हा दक्षिण भारतातला एक ब्राह्मण समाजातला पोरगा बटू म्हणून बाहेर पडतो, शंकराचार्य होतो आणि हिंदू धर्माला एक जीवदान देतो. हा इतिहास आम्ही विसरणार आहे? नाही विसरू शकत. नास्तिक लोक खूप असतात हो. मतं घेण्यासाठी काही नास्तिक लोक राज्यामध्ये आहेत. मतं घेण्यासाठी त्यांना नास्तिक व्हावं लागतं, मतं मिळत नाही. पण जेव्हा काही अडचणी आल्या त्या ब्राह्मणांना बोलवायचं आणि मंत्रतंत्र तयार घरात करून घ्यायचे. माझ्या कानावरती आलं, या महाराष्ट्रातल्या एका नेत्यानं एकशे एक ब्राह्मणांना, जो नास्तिक नेता आहे, मतासाठी तो नास्तिक आहे, पण घरामध्ये आणून महामृत्युंजय जप केला. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षे यमामृतात. एकशे एक ब्राह्मणांनी आतमध्ये, बातमी नाही, पेपरला नाही, बाहेर नाही, हे सगळं चालू असतं. आणि म्हणून जे बोलायचं तेच करायला पाहिजे. आणि म्हणून ब्राह्मण समाजाला माझी विनंती आहे, तीन माणसं माझ्यासाठी आजच्या कार्यक्रमात महत्वाची वाटतात. या राज्याचा मुख्यमंत्री देवाभाव, त्यांचा आदर्श या महाराष्ट्रातल्या ज्यांना राजकारण करायचं आहे त्यांनी घेतला पाहिजे. अरे किती टार्गेट करायचं, किती शिव्या द्यायच्या, किती पोस्ट, किती फेसबुक, किती ट्विटर, किती बातम्या, कुणी कुणी काय काय स्टेटमेंट करायचे, म्हणे पूर्वी छत्रपती पेशव्यांना नेमायचे, आता पेशव्यांनी छत्रपतींना नेमलं. सगळं सहन केलं. हा नेता परत महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदावरती आला, घाबरला नाही, भिला नाही. अशा माणसाचा आदर्श तुम्ही आम्ही घेतला पाहिजे. उद्योगामध्ये जे आहेत त्यांनी चितळेंचा आदर्श घेतला पाहिजे, माझ्या भिलवडीचा. आणि ज्यांना भूमिका मांडायची आहे, राजकारणामध्ये भूमिका मांडायची आहे, समाजकारणामध्ये भूमिका मांडायची आहे, त्यांनी केतकी चितळेचा आदर्श घेतला पाहिजे, असं माझं मत आहे. अरे एक पोरगी जिच्या मागं कुणी नाही ती भूमिका घेते, ती भूमिका कुणाला पटेल कुणाला न पटेल, पण तिनं मागं एकदा भूमिका घेतली महाविकास आघाडीचं सरकार असताना, फक्त चार ओळी लिहिल्या, अख्खा महाराष्ट्र गडबडून गेला. वेडी वाकडं काही लिहिलं असेल, ते काही वेडं वाकडं नव्हतं, पण कुणाला वाटलं सत्ता ज्याच्याकडे असते, सत्तेची मस्ती असते, त्यांनी तिच्यावरती केस टाकली, तिला जेलमध्ये टाकलं. ती पोरगी जेलमध्ये गेली, जेलमधनं आली, नमली नाही, भूमिका बदलली नाही आणि माफी तर अजिबात मागितली नाही. त्या केतकी चितळेचा तुम्ही आणि आम्ही आदर्श घेतला पाहिजे. कुणाला काय वाटतंय त्याच्याशी मला घेणं नाही, पण जयंत पाटलांनी केतकी चितळेचा आदर्श घ्यावा. तिनं जी भूमिका मांडली ना तशी भूमिकेवरती ठाम राहावं. नाहीतर सहा महिन्यापूर्वी मुख्यमंत्री आणि आता दारात अशा भूमिका घेऊन राजकारणामध्ये चालत नाही. ती केतकी चितळे तुमचा आणि आमचा आदर्श असला पाहिजे. नाराज होऊ नका, तुम्ही होणार ह्यो काय बोलायला लागला, ती वस्तुस्थिती आहे, ती समोर आली पाहिजे. राहुल नार्वेकर साहेबांसारखा एक तरुण तडफदार विधानसभेचा अध्यक्ष महाराष्ट्राला मिळालाय आणि तो पण दुसऱ्यांदा अत्यंत कमी वयामध्ये. उगाच त्यांना केलेला नाही. तो काळ तुम्ही बघा कशी परिस्थिती होती, ती परिस्थिती तुम्ही बघा तेव्हाची अत्यंत महाराष्ट्रातली परिस्थिती वेगळी होती आणि अशा वेगळ्या परिस्थितीमध्ये राहुल नार्वेकर साहेबांनी अध्यक्षपदाची धुरा घेतली. आठ आठ तास, नऊ नऊ तास त्यांच्या समोर सगळ्या सुनावण्या झाल्या आणि त्यांनी त्यातून महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देणारा एक निर्णय दिलेला आहे. असे अध्यक्ष आजच्या आपल्या कार्यक्रमाला आलेले आहेत. तर मी जास्तीचं बोलत नाही, बोलण्यासारखं काही जास्त होतं पण आता वेळ पण नाही.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.